काही काही बाबींमध्ये मराठी एकमेवाद्वितीय आहे. आपल्या मराठीत अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अन्य भाषांमध्ये नाहीत. आज असेच काही शब्द पाहू. यंदा खूप उकडतंय, त्या मानाने गुदस्ता हवा बरी होती आणि तिगस्ता तर अगदी मे महिन्यापर्यंत रात्री झोपताना पांघरून घ्यावं लागत होतं. मुद्दा लक्षात आला? या वर्षी, गेल्या वर्षी आणि गेल्याच्या गेल्या वर्षी अशा तीन वर्षांसाठी आपल्या मराठीत तीन स्वतंत्र शब्द आहेत. यंदा म्हणजे या वर्षी, गुदस्ता म्हणजे गेल्या वर्षी आणि तिगस्ता म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी. गंमत बघा, दोन किंवा तीन शब्दांच्या जागी एक शब्द म्हणजे शॉर्टकट फटाफट. या तीन वर्षांसाठी असे तीन स्वतंत्र शब्द असणारी मराठी ही एकमेव भाषा आहे, निदान आमच्या माहितीत तरी. पण भाषेचं हे वैभव, ही समृद्धी राखणं, जोपासणं ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी फार काही करायला नको. हे असे शब्द वापरात ठेवायचे की झालं काम. चला तर मग यातला जो आवडेल तो शब्द घेऊन एखादं वाक्य इथे कमेंटमध्ये लिहा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद.